राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
या स्पर्धेला यंदाही प्रचंड प्रतिसाद मिळाला. महासैनिक दरबार हॉलमध्ये असलेल्या या स्पर्धेत तब्बल 10,000हून अधिक महिलांनी सहभाग घेऊन पारंपरिक लोककला आणि खेळांचं सुंदर प्रदर्शन घडवलं. सकाळपासूनच हॉलमध्ये महिलांची गर्दी होत होती. नटून थटून आलेल्या पारंपरिक वेशातील महिलांच्या उत्साहामुळे संपूर्ण परिसर जल्लोषात न्हावून निघाला. या स्पर्धेचे आयोजन खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रेरणेतून भगीरथी महिला संस्था आणि भाजपच्या वतीनं करण्यात आले. उद्घाटन सोहळ्यात श्रीमती मंगलताई महाडिक, सौ अरुंधती महाडिक, सौ वैष्णवी महाडिक, सौ अंजली महाडिक यांच्यासह मान्यवर महिला उपस्थित होत्या. दीपप्रज्वलन, तुळशीला पाणी घालून स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेत झिम्मा फुगडी, जात्यावरच्या ओव्या, सूप नाचवणे, घागर घुमवणे, उखाणे, काटवट काना, छाईफुई अशा विविध पारंपरिक प्रकारांचा समावेश होता. महिलांनी ऐतिहासिक आणि देवदेवतांच्या वेशभूषेत सादरीकरण करून प्रेक्षकांचे लक्ष वेधले. यावेळी अभिनेत्री श्वेता कामत, शाश्वती पिंपळकर, प्राजक्ता परब, रसिका वखारकर, कांची शिंदे, सुरेखा कुडचे आदींनी उपस्थित राहून महिलांचा उत्साह वाढवला. त्यांनी थेट फुगडीच्या फेऱ्यात सहभागी होत स्पर्धेत रंग भरला. या स्पर्धेसाठी आयोजक जगन्नाथ पेडणेकर ज्वेलर्स, जिजाई मसाले आणि काले बजाज यांचा समावेश होता. खासदार धनंजय महाडिक, अध्यक्ष विश्वराज महाडिक आणि युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनीही उपस्थिती लावली. सौ अरुंधती महाडिक यांनी सांगितले की या स्पर्धेमुळे महिलांच्या जीवनात आनंदाचा दिवस निर्माण झाला आहे. तर सौ वैष्णवी महाडिक यांनी यशस्वी आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केले. सकाळच्या सत्रात सर्व महिलांना चहा नाश्ता तर दुपारी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली. महिलांच्या प्रचंड सहभागामुळे यंदाची स्पर्धा अविस्मरणीय ठरली.